ध्यान हे मानवी मन, शरीर आणि आत्म्याला शांतता देणारे एक अत्यंत प्रभावी साधन आहे. आजच्या धावपळीच्या आणि तणावग्रस्त जीवनशैलीमध्ये ध्यानाचा अभ्यास केवळ मानसिक शांती मिळवण्यासाठी नव्हे, तर शारीरिक आरोग्यासाठी उपयुक्त ठरतो. ध्यान करताना मन स्थिर करण्याचा प्रयत्न केला जातो आणि मनातील अनावश्यक विचारांची गर्दी कमी करण्याची कला साधली जाते. त्यामुळे मन प्रसन्न आणि स्पष्ट होतं. ध्यानाचा सर्वात मोठा प्रभाव म्हणजे मानसिक तणाव कमी होणे. जेव्हा माणूस डोळे बंद करून श्वासावर किंवा एखाद्या मंत्रावर लक्ष केंद्रित करतो, तेव्हा मेंदूमधील निगेटिव्ह विचारांची गती कमी होते आणि याचाच परिणाम म्हणजे चिंताग्रस्तता, नैराश्य किंवा उदासीनतेतून मुक्तता मिळू शकते. मनाला स्थैर्य प्राप्त होते आणि व्यक्ती अधिक सकारात्मक पद्धतीने जीवनाकडे पाहू लागते. शारीरिक आरोग्यावर ध्यानाचा मोठा परिणाम होतो. नियमित ध्यान केल्याने हृदयाचे ठोके सुरळीत राहतात, रक्तदाब नियंत्रित होतो, मेंदूमधील आनंददायी रसायनांची निर्मिती वाढते, त्यामुळे झोप चांगली लागते, पचनक्रिया सुधारते, शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होते. याशिवाय दीर्घकालीन आजार जसे मधुमेह, रक्तदाब आणि हृदयरोग यावर सकारात्मक परिणाम होतो. आध्यात्मिक पातळीवर ध्यान माणसाला स्वतःच्या अंतरंगाशी जोडण्याचं काम करतं. जीवनाचे खरे अर्थ शोधण्यात आणि आत्मज्ञान मिळवण्यात ध्यान खूप मदत करतं. मनातील अहंकार, लाग, रोग, द्वेष यांच्यासारख्या नकारात्मक भावना कमी होऊन प्रेम, करुणा आणि सहानुभूती यांच्यासारख्या सकारात्मक भावना विकसित होतात आणि त्यामुळे माणूस अधिक शांत, संतुलित आणि समाधानी होतो. ध्यानाचं महत्त्व एवढं आहे की आज जगभरात विविध क्षेत्रातले लोक, जसे की उद्योजक, विद्यार्थी, कलाकार, खेळाडू आणि अगदी डॉक्टर्सही ध्यानाचा सराव करत आहेत. हे केवळ अध्यात्माशी संबंधित राहिलेलं नाही, तर आधुनिक विज्ञानाने ध्यानाचे मानसिक आणि शारीरिक फायद्यांवर शिक्कामोर्तब केलेलं आहे. त्यामुळे जीवनात स्थैर्य, समाधान, सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्यासाठी ध्यान अत्यंत प्रभावी उपाय आहे.